सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड होत नव्हती, कारण तितका वेळच मिळत नव्हता. पॅकिंग, ऑर्डर्स वगैरे बरंचसं काम होतं, त्यामुळे टाईम नव्हता मिळत. तर आज वेळात वेळ काढून आपण थोडेसे प्रोडक्ट्स दाखवणार आहोत. जे प्रोडक्ट डिस्पॅच झाले त्याचपैकी काही प्रोडक्ट, सिलेक्टेड प्रोडक्ट्स मी दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. बुक झालेलं आहे. फर्स्ट डिझाईन बघून घ्या. हँडमेड मंगळसूत्र आहे, एका कस्टमरने कस्टमाइज करून घेतलं आहे. नवरात्रमध्ये हे खूप जास्त सेल झालेत. डिझाईन बघून घ्या, मल्टी कलरचे खूप छान दिसतात घातल्यावरती. याच्यामध्ये लेंथ मिळणार आहे तुम्हाला 30, 36, 38, 40, 4 इंच, 4 लाईन्समध्ये सुद्धा कस्टमाइज करून मिळेल. बघून घ्या किती सुंदर दिसतंय. सगळ्या साडींवरती मॅच होईल असे इयरिंग्स आहे. डिझाईन बघून घ्या. तुम्हाला जर हे पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट डिझाईन बघूया. मोस्ट ट्रेंडिंग असं हँडमेड, सॉरी हँडमेड नाही, मॅटचे मंगळसूत्र. लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवलेलं मॅटचं मंगळसूत्र. यासोबत इयरिंग्स येणार आहेत. हे एका कस्टमरने बुक केलं आहे. 4 लाईन्समध्ये हे मंगळसूत्र आहे. डिझाईन बघून घ्या, फिनिशिंग बघून घ्या, क्वालिटी बघून घ्या, ठीक आहे. मॅचिंग असे इयरिंग्ससुद्धा येणार आहेत यासोबत. 4 लाईन्समध्ये 36 इंचेस त्यांनी बुक केलं आहे. त्यानंतर बोरमाळ बुक केलेले आहे 3 लाईन्समध्ये. तुम्हाला 2 लाईनमध्ये सुद्धा मिळेल, 3 लाईन्समध्ये सुद्धा मिळेल आणि सिंगलमध्ये सुद्धा पाहिजे असेल तर सुद्धा मिळेल. ही बघा, ट्रेडिशनल साड्यांवरती खूप छान जाणार, पैठण किंवा नऊवारीवरती खूप छान लुक येतो. ही एका कस्टमरने बुक केले. त्यानंतर अजून एका कस्टमरने बुक केलं आहे दुर्वाहार विथ पेंडंट. हे बघा, खूप छान असं हेवी पेंडंट आहे हे. क्वालिटीसुद्धा खूप छान आहे आणि मायक्रो पॉलिशचे हे दुर्वाहार आहे वरती. यामध्ये 2 साईज मिळतील. एक ही जी आहे ही 28-30 पर्यंत जाईल. त्यानंतर एक अजून ह्याच्यापेक्षा एक छोटी लाईन, एक छोटी लेंथ येते, ठीक आहे. त्यासोबत मॅचिंग असे इयरिंग्ससुद्धा येणार आहेत. आता सध्या इयरिंग्स नाही आहेत माझ्याकडे, पण याच्यावर सुद्धा इयरिंग्स येणार आहेत मॅचिंग असे.
तसेच त्यांनी फक्त दुर्वाहार सुद्धा एक बुक केलं आहे. बघा, सिंगल लाईन दुर्वाहार मायक्रो पॉलिशमध्ये आहे. थोडं फास्ट फास्ट दाखवते कारण बरंचसं काम अजून पेंडिंग आहे. ठीक आहे, तुम्हाला कोणता प्रोडक्ट पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर लास्ट व्हिडिओ केलेली मॅटचे मंगळसूत्र, तर एका कस्टमरने पुन्हा एकदा बुक केलं आहे. बघा, खूप सुंदर असं पेंडंट आहे देवीचं, मरून कलरमध्ये पेंडंट आहे, ग्रीन कलरमध्ये सुद्धा मिळेल आणि मायक्रोपॉलिशची ही चेन आहे. मी फोटोज देते स्क्रीनवर, अगदी तसेच मंगळसूत्र आहेत. खूप छान रिस्पॉन्स आला या मंगळसूत्रांचा. ठीक आहे, त्यासोबत मॅचिंग असे इयरिंग्स येणार आहेत. तुम्हाला सुद्धा पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर अजून एका कस्टमरने बुक केलं आहे ट्रेंडिंग असं मॅटचं हे pendant, peacock, most selling design ही पिकॉकची आहे. ठीक आहे, आणि त्यांनी इथे क्रिस्टल लाईन अटॅच करायला सांगितलेली. ही क्रिस्टल लाईन आहे. नॉर्मली आपण ही वाली मंगळसूत्राची चेन देतो, तर त्यांनी क्रिस्टल लाईन बुक केलेली आहे 36 इंचेसची. याच्यामध्ये 30 इंचेससुद्धा मिळेल. 4 लाईन्समध्ये हे मंगळसूत्र आहे. ठीक आहे, त्यासोबत मॅचिंग असे इयरिंग्ससुद्धा येणार आहेत. नेक्स्ट डिझाईन बघूया. सध्या मॅटचे डिझाईन हे खूप ट्रेंडिंग आहेत. हे बघा, पुन्हा एकदा मॅटचं साऊथच्या साडींवरती खूप छान दिसणार आहे, खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. मॅटचं पेंडंट आहे, सोबत मॅटचं चेन आहे. बघा, डिझाईन बघून घ्या चेनची. याच्यामध्ये लेंथ येणार आहे 30, 32, 34, 36. ठीक आहे, कोणाला पाहिजे असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. यामध्ये अजून डिझाईनसुद्धा आहेत. त्यानंतर मोस्ट सेलिंग असं सोनापट्टी मंगळसूत्र, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल, जास्त सेल होणारं सोनापट्टी मंगळसूत्र हे सुद्धा एका कस्टमरने बुक केलं आहे. किती सुंदर दिसतात घातल्यावरती. त्यानंतर हे बघा, सिंपल आणि युनिक डिझाईन, सुंदर असं मायक्रोपॉलिशचं सिम्पलमध्ये मंगळसूत्र आहे. चेन बघा मंगळसूत्राची सिम्पलमध्ये आहे. त्याला छान अशी फुटबॉलची वाटी आहे, राऊंड शेपमध्ये आहे वाटी, वाटीची डिझाईन नाही आहे, राऊंड शेपमध्ये आहे. ठीक आहे, बघा खूप सुंदर वाटतं. त्याचसोबत मॅचिंग असे इयरिंग्ससुद्धा आहेत. मॅचिंग इयरिंग्स नाही, हे कुडी आहेत. हे बघा मॅचिंग नाही आहेत, त्यासोबत एक कुडी येणार. ठीक आहे, तुम्हाला जर यापैकी कोणता प्रोडक्ट पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यानंतर एका कस्टमरने पेंडंट आणि सिम्पल मंगळसूत्राची पोत बुक केलेली आहे. हे बघा खूप छान असं अँटिक पेंडंट आहे हे आणि 36 इंचाची चेन येणार आहे आणि या चेनसोबत फिश हुक अटॅच केलेला आहे, जेणेकरून तुम्ही इझिली याला दुसरा पेंडंट अटॅच करून घेऊ शकता. यामध्ये सुद्धा खूप डिझाईन्स आहेत. लेंथ तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल. नंतर अजून एका कस्टमरने बुक केलं आहे. हे बघा सुंदर असं पेंडंट आहे हे. पेंडंटची डिझाईन बघून घ्या. 4 लाईन्समध्ये हे मंगळसूत्र येणार आहे. त्याला छान असे आपण रेड कलरचे बीड्स अटॅच केले आहे. जर तुम्हाला विदाऊट बीड्स पाहिजे असेल तर सुद्धा मिळेल, विथ बीड्स पाहिजे तर सुद्धा मिळेल. बघून घ्या, खूप सुंदर वाटणार घातल्यावर. त्यासोबत त्याला मॅचिंग असे इयरिंग्स आहे झुमकावाले. बघा झुमका टाईप इयरिंग्स येणार. त्याच कस्टमरने अजून एक डिझाईन बुक केले. हे बघा मॅटमध्ये पेंडंट येणार, खाली मोती आहेत आणि मंगळसूत्राची डिझाईन बघून घ्या. जसं फोटोमध्ये दाखवलंय सेम टू सेम येणार. ठीक आहे, याची सुद्धा लेंथ 36 इंचेस आहे. सोबत मॅचिंग असे इयरिंग्स आहेत. तुम्हाला हे 30 इंचामध्ये पाहिजे तरी सुद्धा मिळतील. पुन्हा एकदा कस्टमाइज मंगळसूत्र मल्टी कलरमध्ये हे सुद्धा या कस्टमरने बुक केलं आहे. जे फर्स्ट ऑर्डरमध्ये मी दाखवलं ना ते वालं. हे बघा खूप सुंदर आणि युनिक कस्टमाइज करून मिळेल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच दाखवते, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. जर तुम्हाला यापैकी कोणता प्रोडक्ट पाहिजे असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर आहे 8655810030. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Thank you.